bahujan vikas aghadi या लोकसभा निवडणुकीसाठी पूर्ण तयार आहे. मतदार याद्यांवर काम चालू आहे. नेहमीप्रमाणे बोईसर मतदारसंघ आणि नालासोपारा मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर मतदारांची संख्या वाढलेली आहे. हे मतदार खरे आहेत का खोटे आहेत ह्याची शहानिशा करणं आता बहुजन विकास आघाडीकडून चालू आहे. कारण बहुजन विकास आघाडीला शह देण्यासाठी प्रत्यक्ष नाही शह देऊ शकत, म्हणून अशा कुठच्या तरी क्लुप्त्या वाढवून खोटे मतदार वाढवून केली जाते. गेल्या विधानसभेला असे काही मतदार, बोगस मतदार पकडून दिलेले की जे बाहेरचे होते आणि इकडे मतदान करायला आलेले, तर यावेळी देखील असं करण्याची शक्यता आहे आणि शंका देखील आहे. त्यामुळे त्यासंबंधी खातरजमा करणं चालू आहे. लोकसभा इलेक्शनचे पडघम वाजलेले आहेत. बहुजन विकास आघाडीला सर्व पक्षांकडून चौकशी होते, चर्चा चालू आहे निवडणुकी लढवण्याबाबत, न लढवण्याबाबत, उमेदवार देण्याबाबत, न देण्याबाबत. परंतु बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा लोकनेते आमदार hitendra thakur हे याबाबत डिसिजन घेणार आहेत. सर्व पक्षाचे आज गेले 30-40 वर्षे ते समाजकारणात, राजकारणात आहेत, त्यामुळे त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध सगळ्या पक्षांशी आहेत. त्यामुळे प्रत्येकजण त्यांच्याशी विचारविनिमय करून पुढची दिशा ठरवतात आणि bahujan vikas aghadi देखील उमेदवार द्यायचा नाही द्यायचा ह्याच्या विचार करतोय. परंतु कार्यकर्त्यांचा पाठपुरावा असा आहे लोकनेते हितेंद्र ठाकूरांकडे की बहुजन विकास आघाडीने ही इलेक्शन लढवली पाहिजे, कारण सक्षम उमेदवार जे बहुजन विकास आघाडीकडे आहेत तसे समोर दिसत नाहीत. विषय असा होतो का BJP लढवणार की शिवसेना लढवणार, त्यामुळे तिकडे संभ्रम निर्माण झालेला आहे. तसं अन्य पक्षांमध्ये देखील उमेदवार असे कुठचेही समोर दिसत नाही, परंतु लोकांच्या दृष्टीने, इवन विरोधकांच्या दृष्टीने bahujan vikas aghadi हाच एक पर्याय, त्यांच्या बोलण्यातनं टीका करण्यामध्ये bahujan vikas aghadi हाच पर्याय दिसतो. त्यामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे का बहुजन विकास आघाडीने लढवायला पाहिजेत, पण लोकनेते hitendra thakur शेवटी ठरवतील लढवायची न लढवायची का कोणाबरोबर युती करायची. सर्वांनीच पाठिंबा मागितलेला आहे. काही काहींनी बाबा तुम्ही लढा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो, अशा देखील चर्चा चालू आहे. काही काहींचं म्हणणं असं आहे का बहुजन विकास आघाडीने लढावं आणि आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ किंवा आमच्या युतीमध्ये महायुतीमध्ये यावं, असं प्रत्येक युतीला महायुतीला वाटतं आणि त्याप्रमाणे प्रत्येकाचे चर्चा चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत. परंतु कुठच्याही परिस्थितीमध्ये तडजोड तत्वाशी केली जाणार नाही. या जिल्ह्यासाठी किंवा इथूनच्या नागरिकांसाठी जी काय तडजोड करायला लागेल ती केली जाईल, परंतु तत्वाची तडजोड, विचारांची तडजोड अजिबात bahujan vikas aghadi करणार नाही. या 10 दिवसामध्ये निर्णय होईल, कारण आपल्या इकडे शेवटच्या टप्प्यामध्ये जवळपास निवडणूक आहे, त्याच्यामुळे उमेदवार एवढ्यात फायनल होत नाही. bahujan vikas aghadi च्या पद्धतीप्रमाणे विड्रॉलच्या दिवशी तो उमेदवार फायनल होतो, परंतु लढवावी किंवा नाही लढवावी हे साधारण 8-10 दिवसानंतर फायनल होईल.